कसली मस्त टमटमीत भाकरी फुगली ती बघा. Praise Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर सकाळी सकाळी प्रेयर केलेली आहे आणि मग सगळ्या कामाला सुरुवात करते. तर आज खूप लवकर उठून सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तर आज अगदी पहाटे लवकर उठून नाश्ता बनवायचा होता. तर आधी कल्पना नव्हती आणि अचानकच मम्मीने मला उठवून सांगितले की अगं पप्पांचं रेडिएशन आज खूप लवकर आहे, तर जाण्याआधी नाश्ता करून जायचा असतो, कारण तिथे कधी कधी इतका उशीर होतो काय विचारायला नको आणि औषध इतके स्ट्रॉंग असतात, त्यामुळे पप्पांना त्रास होतो आणि पहिल्यापासूनच त्यांना कसं वेळेत सगळ्या गोष्टी खाऊन वगैरे सवय आहे, त्यामुळे पटकन उठलं आणि एक बरं झालं की डोश्याचं पीठ तर होतंच तयार आणि काल इडली बनवलेली तुम्ही बघितलेली आहे. तर मम्मीने मला उठवण्याआधी कुकरला बटाटे लावले होते, पण असं झाले की तिच्या एकदम लक्षात आलं नाही आणि बटाटे कच्चेच राहिले. मग पटकन किचनमध्ये आल्यानंतर बटाटे उकडायला पुन्हा ठेवले. इकडे डोशासाठी तवा ठेवलेला आहे. डोसे म्हणजे आज loni dosa बनवणार आहे आणि बटाट्याची भाजी. तर पप्पांना पातळ मसाले डोसा वगैरे काय आवडत नाही, पण जाड असा loni dosa वगैरे करून दिला तर आवडीने खातील तरी ते. तर काय काय असे ना त्यांनी खायला पाहिजे म्हणून इतकी धडपड असते, विचारायला नको. तर मधल्या गॅसवर कढई ठेवलेली आहे, कारण बटाट्याची पिवळी भाजी करायची आहे. तर अगदी सगळ्यांची आवडती, म्हणजे कोल्हापूर साईडला जर तुम्ही बघितलं ना तर म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे, पण मी वैयक्तिक कोल्हापूरचं सांगते. तर बटाट्याची म्हणजे उकडलेल्या बटाट्यांची पिवळी भाजी ही सगळ्यांची आवडते. अगदी डोशाबरोबरच नाही तर आमच्याकडे पोळीचं जेवण असू दे, पुरीबरोबर असू दे किंवा भाजीबरोबर असू दे, डब्याला असू दे, सगळ्यांना ही भाजी खूप आवडते. तरी मी कोल्हापूर साईडचं यासाठी सांगते कारण माझं सासर जसं माहिती आहे तुम्हाला कोकणात आहे, तर तिकडे एवढ्या आवडीने बटाट्याची पिवळी भाजी उकडलेल्या बनवली जात नाही. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडते. तर 2 कांदे मोठे असे लांबट चिरून घेतलेले आहेत. तिकडे बटाटे शिजत आहेत. तर सकाळची इतकी घाई असते का विचारायला नको. तर व्हिडिओ एडिट करत असताना तुम्हाला आवाज वेगळा येईल आणि आश्चर्याची गोष्ट वाटेल, कारण अक्षरशः आज मी बँकेमध्ये एका कोपऱ्यात येऊन हा व्हिडिओ एडिट केलेला आहे. तर यूट्यूबचं हे माझं कामच आहे आणि मला बँकेमध्ये येणं खूप गरजेचं होतं. आजचा माझा पूर्ण दिवस बँकेत गेलेला आहे आणि मला व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटलाच नाही अजिबात. त्यामुळे मी म्हटलं की माझी इच्छा होती की मी जर ठरवले तर मला या माझ्या व्लॉगिंगमध्ये गॅप अजिबात घ्यायची नाही आहे. डेली रुटीन शेअर करणं हे माझं कामच आहे. तर डोशाचं पीठ बाहेर काढले. तर हे बघा पप्पांची तयारी झाली. तर पप्पा 6:30 वाजताच आंघोळ वगैरे करून तयार होतात. तर ते एक त्यांचं बरं आहे की काहीही होऊ दे, जग इकडचं तिकडं होऊ देत, त्यांचं जे रुटीन आहे ना त्यामध्ये काहीच फरक पडत नाही. तर उठून फ्रेश होणं, प्रेयर करणं, आंघोळ करणं हे त्यांचं ठरलेलं आहे.
तर बघा ते तयार झालेले आहेत. तर पिठामध्ये ना थोडी साखर टाकते, साखरेमुळे पिठाला आंबटपणा कमी होतो, गोडवा येतो छान आणि डोसे वगैरे त्यांना रंग छान येतो. तर तिकडे बटाटे शिजून झालेले आहेत, कांदे चिरून झालेत, भाजीची तयारी करते. म्हणजे बटाटे थंड होईपर्यंत, म्हणजे कुकर थंड होईपर्यंत बाकी तयारी होईल. एक झाल्यानंतर एक तयारी करत बसलं ना ते शक्यच होत नाही. तर हे एवढीच कामं नसतात, बाकी देखील असतात. तर झोपताना देखील इतकं स्ट्रेसफुल असतं कधीकधी, कारण उठून सगळ्या गोष्टी आवरायचे हे डोक्यातच असतं कुठेतरी आणि म्हणावी तशी झोपही होत नाही आहे पूर्ण. तर बघू लवकरात लवकर रुटीन थोडंसं चेंज करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर कधी कुठे ना कुठेतरी मलाही तेच तेच रुटीन, त्याच गोष्टी, तीच कामं येतो कंटाळा, पण याला पर्याय नाही आहे. तर कांदा चिरून घेतलेला आहे, मिरची लांबट चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे धुवून. तर हळद संपली होती मसाल्याच्या डब्यातली, तर हळद भरून घेते. इकडे तेल तापतंय, तर तेलाचे ज्या बॉटल्स आहेत त्या घासलेत, पण त्याची झाकणं व्यवस्थित घासायची आहेत, त्यामुळे त्यामध्ये तेल भरून ठेवलेलं नाही आहे. तर आशा आहे तुम्ही समजून घ्याल, हे इतकं कठीण आहे ना, तर एका बिझनेस वुमनसाठी म्हणजे वर्किंग वुमनसाठी सगळ्या गोष्टी मॅनेज करणं वाटतं तितकं सोपं नाही आहे ते. तर बघून एक 10-15 मिनटाचा व्हिडिओ बघून एखाद्या विषयी अंदाज बांधणं हे खरंच खूप कठीण आहे. तर आज अक्षरशः मला म्हणजे स्वतःलाच इतकं हे वाटत होतं की आपण काय म्हणतात त्याला, पाण्यात पडलं की पोहायला शिकतो. तर बँकेचे व्यवहार ह्या गोष्टी मला थोडं आधी भीती वाटायची फार, पण आज पर्याय नव्हता, मला एकटीलाच यावं लागलं. तर किती वेळा नाचा नाचाने धड ते म्हणजे जे अन्न बनवलेलं असतं ना ते खायला देखील वेळ भेटत नाही, कधी कधी अशी कंडिशन होते. तर तेल तापलेलं आहे, तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची घातलेली आहे आणि कांदा. तर शक्यतो पप्पांसाठी मिरची तशी बारीक वगैरे चिरून टाकत नाही, मोठी घातली कारण थोडा तरी फ्लेवर येईल म्हणून, आणि ती सहज काढता येईल बाजूला. तो डोसा बघा जाडसर असा loni dosa पसरून घेतलेला आहे, तर इतकी छान जाळी पडलेली आहे, किती भारी दिसते ते बघा. तर पीठ अगदी परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे आणि मस्त झाले पीठ. तर थोडंसं कांद्यामध्ये मीठ घातलं जेणेकरून कांदा पटकन सॉफ्ट होईल. तर या बटाट्याच्या भाजीसाठी ना कांदा असा काय खूप असा करपवून घ्यायचा नाही आहे. तर हे बघा मस्त जाळी पडली आहे. तर छान असा जाडसरच डोसा करून घ्यायचा आहे. त्यामुळे आज माझ्या आवाजामध्ये थोडा दबकेपणा जाणवेल तुम्हाला, पण आशा आहे तुम्ही समजून घ्याल. तर खरं तर मी म्यूटच व्हिडिओ असा काहीतरी म्युझिक वगैरे लावून अपलोड करणार होते, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मागे डिस्प्ले मोबाईलचा गेल्यामुळे सगळी सेटिंग बदलली आहे, त्यामुळे माझ्याकडे म्युझिक म्हणजे कुठलं डाउनलोड केलेलंच नाही आहे. तर हे यूट्यूबचे व्हिडिओ करणं पण तितकं सोपं नाही आहे. तर कॉपीराईट क्लेम येऊ नये म्हणून कॉपीराईट फ्री म्युझिक डाउनलोड करायचं, ह्या गोष्टी बघायच्या, त्या गोष्टी बघायच्या, तर याला तितका वेळ नसतो. तर चहा ठेवलेला आहे इकडे, तिकडे कांदा भाजतो, इकडे डोसे बनतायत. तर पप्पांनी खरं तर एकच डोसा खाल्लेला, कारण हा असा मस्त गुबगुबीत झालेला डोसा आणि एवढा लवकर असं नाश्ता वगैरे तितका रेग्युलर असा खावंसं वाटत नाही.
पण थोडं तरी खाऊन गेले तर मनाला आमच्या समाधान वाटेल. तिकडे आलं ठेचून घातलेलं आहे, चहा ठेवला आहे, इकडे भाजीची तयारी होते. तर म्हणूनच मी परत परत सांगत असते की काही गोष्टी आपण लांबून बघून म्हणजे अंदाज लावू नाही शकत. तर कधीतरी मी खरंच अगदी डिटेल माझ्या लाईफविषयी व्हिडिओ वगैरे बनवेन, तर तुम्हाला त्याच्यातून खरंच खूप काही शिकता येण्यासारखं आहे. तर अगदीच पर्सनल लाईफ आपण नाही शेअर करू शकत, पण एक वेळ येईल त्यामुळे मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन. तो डोसा वगैरे काढून जाळीच्या प्लेटमध्ये त्या ठेवलेला आहे, जेणेकरून त्याला पाणी वगैरे सुटत नाही आणि मग तसं पिचपिचीत होत नाही. तर अजून एक डोसा बनवून घेते. तर एक असतं की आपल्या आईवडिलांची आपल्याला खरंच खूप काळजी असते आणि तशीच मला माझ्या सासू सासऱ्यांची देखील आहे. असं नाही की फक्त मम्मी पप्पा. तर यापूर्वी मी देखील सांगितलेलं, तर जितके मला माझे आईवडील प्रिय आहेत तितकेच माझे सासू सासरे देखील. कारण लग्न म्हणजे फक्त दोन जणांचं नाही तर दोन्ही कुटुंबाचं ते नातं जुडलेलं असतं आणि ती आपली आपली नाते आपण प्रामाणिकपणे पार पाडायची. तर गेल्या वर्षी माझी नणंदच म्हणजे कामिनीताई इकडे होता, तर यावेळेस मला त्यांची खूप आठवण आली. पण आता कसं आहे ना की एवढा लांब आहे आणि येणं जाणं शक्य होत नाही. तर त्या माझ्याकडे म्हणून राहिलेल्या, पण एरवी त्याही शक्यतो इकडे तिकडे कुठे राहत नाहीत. तर तेच त्यांना बोललेली या म्हणून, पण पप्पांचं ऑपरेशन झाले, त्यांनाही माहिती आहे की माझी किती धावपळ होते. तर बघू, आई पप्पांना देखील सांगितलेली या म्हणून, पण आता कधी येत आहेत ते बघूयात. तर सासऱ्यांच्या म्हणजेच पप्पांना पायाला थोडा त्रास झालेला, त्यामुळे त्यांना मी बघायला गेलेले मागे. तर हे सगळं आपण म्हणतो, बघायला जितकं सोपं वाटतं तितकं इतकं सोपं नाही आहे ते. तर बटाटे इतके गरम होते, तर ते म्हणतात ना, अरे संसार संसार आधी हाताला चटके, नाही नाही, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आणि हे खरंच आहे, संसार म्हटले की सगळे चटके सोसावे लागतात. पण असू दे, स्ट्रगल टाईम काय कायमचा नसतो. तर मी माझ्या संसाराच्या सुरुवातीला किती स्ट्रगल केला, कशी परिस्थिती होती तेव्हा, आणि इतक्या लहान वयात लग्न आणि बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं, आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जाणं तर हे असतंच, पण कोल्हापूरच्या बाहेर आयुष्यात कधीच बाहेर पाय ठेवला नव्हता, कधी कुठे गेलेच नव्हते. आणि डायरेक्ट कोकणात, तर कोल्हापूरची मुलगी कोकणात गेल्यानंतर काय काय सगळ्या गोष्टी फेस करायला भेटल्या, काय मला अनुभव आले, कसं सगळं सावरलं आणि या संसार उभा करताना त्या परमेश्वरानं कसं सहाय्य केलं, मला ते नक्की शेअर करायचं आहे. कारण बऱ्याच जणींना त्या अनुभवातून खूप काही शिकता येण्यासारखं आहे. तर एक परिस्थिती अशी होती की सुरुवातीला तर बसायला साधं स्टूल काय खुर्ची देखील एक घरात नव्हते ना. आता इतकं सगळं लक्झुरियस आहे, पण त्याचा उपभोग घ्यायला वेळ नाही आहे. तर परिस्थिती कशीही असो, त्यामध्ये कसं आनंदित राहायचं, कसं त्या गोष्टीमध्ये सगळं ॲडजस्टमेंट करायची हे मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर मला तितका खरंच वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे मी हे किचनमधलं माझं जे जेवणाचं किंवा ब्रेक हे आपलं नाश्त्याचं, बाकी कामाचं नियोजन कसं असतं हे सध्या तरी मी दाखवते आहे. तर कसे तरी हाताला झटके बसत बसत ते बटाटे सोलून घेतलेले आहेत. कांदा चांगला परतल्यानंतर आलं लसूण पेस्ट मी दरदरीत अशी करूनच ठेवते, बरं वाटतं ते. ते घालून छान परतलेलं आहे, हळद टाकली आहे. आणि इकडे बघा अगदी घाईघाईत बटाटा. तर तो डोसा परतायला देखील मी चमच्याचा वापर नाही केला, हातानेच परतला. तर याचमध्ये मीठ घालायचं. कांदा परतताना वगैरे मीठ घातलं ना तर भाजीला चव छान लागते. तर इकडे बटाटे सोलून घेतलेले आहेत. तर बँकेतल्या अक्षरशः शिपाई वगैरे <laughs> म्हणत होते, मॅडम तुम्ही बाहेर काय करताय? तर मी ते ओळखीच्या त्यांना सांगितलं माझा नंबर आला किंवा डॉक्युमेंट्सवर सह्या वगैरे करायच्या असतील तर मला आवाज द्या, मी आहेच इथे. तर खरंच या गोष्टी काम करत असताना खूप हिंमत लागते. तर कुठलीही परिस्थिती असो, कुठे पण आपण गेला असेल ना तर कॅमेरा फेस करायची सवय पाहिजे किंवा पब्लिकमध्ये बोलण्याची आपल्याला तेवढी हिंमत पाहिजे. तर मी जसं म्हटलं, पाण्यात पडले की माणूस पोहायला शिकतं आणि खूप साऱ्या गोष्टी मी शिकले. आणि विशेष म्हणजे आता पप्पांचं ऑपरेशन झाल्यानंतर ना तर खूप म्हणजे खूपच गोष्टी शिकले. आणि खरी कधी कधी एक अनुभव घेतलेला आहे की ज्यावेळेस आपल्याला खरी गरज असते ना कोणाची तरी, आणि तेव्हाच नेमकी आपल्याला ती भेटत नाही साथ. पण असो, त्या जिवंत देवाची, माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताची मला साथ आहे, तोच चालवतोय. तर बटाटे इतके गरम होते, अक्षरशः ते चटके बसतच बसतच होते हाताला. तर डोसे ते तयार करून घेतलेले आहेत, भाजी तयार होते, तिकडे चहामध्ये दूध घातले, चहा उकळतोय. तर ही बटाट्याची भाजी ना अगदी लहानपणापासून म्हणजे सगळ्यांची फेवरेट आहे. तर तुमच्यापैकी कोण कोण कोल्हापूर साईडचा आहे किंवा कोणाकोणाला ही बटाट्याची अशी पिवळी भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर आता तरी पनीर वगैरे खूप फॅन्सी असे आपले डिशेस वगैरे आलेले आहेत, पण सुरुवातीला सगळ्यात जुनं बघायला गेलं ना तर बटाट्याची पिवळी भाजी पुरी किंवा बटाट्याची पिवळी भाजी असे विशेष कार्यक्रमांना असायचंच असायचं. सोबतीला कुरडई, सांडगे वगैरे, सालपापड्या. तर आता उन्हाळ्यामध्ये तरी सगळ्यांची लगबग असायची. आता सगळं विकत भेटतं, पण घरात केलेल्याचा गोडवा वेगळा असतो. पण अशा ज्या बाहेर काम करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. तर मी पापड वगैरे बनवते, नाही असं नाही, पण ते माझ्या वेळेनुसार बनवते. तर खूप खूप साऱ्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ बनवायची इच्छा असते, दाखवायची इच्छा असते, पण अशा वेळेत मी बनवते ना ते कधी कधी इच्छा असूनही दाखवता येत नाही किंवा शूट करता येत नाही. तर कोथिंबीर नीट करून ठेवलेली होती, पण आता उन्हाळा इतका वाढला आहे त्यामुळे थोडी थोडी ती पिवळसर झालेली, त्यामुळे पुन्हा त्यातली नीट करून घेते.
तर बघता बघता झालेलं आहे. तर कधी कधी तरी जाता जाता पप्पांना म्हणजे नाश्ता करायला काय हरकत नाही. आता तुम्ही म्हणणार एखाद्या दिवस इतक्या लवकर जर जायचं आहे तर बाहेर नाश्ता करू शकत नाहीत का? तर प्रॉब्लेम असा आहे की त्यांना हवं ते बाहेर तसं कोण करून देणार, कारण आता तिखट किंवा तेलकट वगैरे आपण आपल्या हिशोबानुसार नाही सांगू शकत कोणाला, पण गरज पडल्यास कधीतरी ॲडजस्टमेंट तेवढी करतात. तर ज्यावेळेस पप्पांचं टॅबलेटचं अप्रुव्हल यायचं असतं, कारण 5 दिवसाने टॅबलेट संपतात किमोच्या आणि त्यासाठी खूप वेळ जातो. मग एक दोनदा असं झालेलं की हॉस्पिटलचं जे कॅन्टीन आहे तिथे जेवलेले होते, पण एकतर ज्या म्हणजे खूप सोवळं असतं बघा एक एक माणसांचं, आणि पप्पांचं असंच आहे, खूप स्वच्छता किंवा प्रत्येक गोष्ट तंतोतंत लागतात आणि नेमकं त्यांच्या जेवणात त्यांना काहीतरी भेटलेलं आणि त्यामुळे त्यांची पुन्हा मग ती इच्छा मेली. म्हणून असं असतं की चला घरातून नाश्ता वगैरे करून गेले ना, जेवून गेले, काही टेन्शन वाटत नाही. आणि रेडिएशनचं असं आहे की टायमिंग परत परत बदलतं त्यांचं, कारण इथे घेऊन जायला दुसरं कोण नाही आहे. तर बबलूची ड्युटी जशी असेल तसं मग ॲडजस्टमेंट करावी लागते. तर एकदा दोनदा लोनू घेऊन गेली होती आणि एकदा त्यांचे सासरे पण घेऊन गेले होते, तर काहीतरी अशी ॲडजस्टमेंट करावी लागते. तर 4 व्हीलर आहे पण सध्या चालवणारं कोण नाही आहे. तर शशींची इकडे ड्युटी नाही आहे, शशी गावी आहेत, त्यामुळे तो एक प्रॉब्लेम होतो. तर असो, बघता बघता नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, काही जाणून घ्यायचं असेल नक्की विचारू शकता या नाश्ता करायला. तर बघा बरोबर 7 वाजलेत आणि आमच्या घरातलं घड्याळ नेहमी 15 मिनटं पुढंच असतं. पहिल्यापासूनच मी पुढे लावून ठेवते एक 15 मिनटं घड्याळ, कारण काही काही होत नाही. तर बाप्पा प्रेयर करतायत, नाश्ता करतील आणि मग रेडिएशनसाठी जातील. हर्षू आलेला आहे सुट्टीला, तो झोपलाय. तर मुलांचं एक बरं आहे, म्हणून लहानपण खरंच आवडतं मला.
तर किती आहेत बघा, 7 वाजलेले आहेत. आज पप्पांना लवकर जायचं आहे आणि पप्पा आता खुश आहेत कारण लवकरच रेडिएशन संपणार आहेत, होय की नाही पप्पा?
होय होय. 6 दिवस राहिले आजपासून.
कसली मस्त टमटमीत भाकरी फुगली ती बघा, फुटली बघा. तर आशा आहे आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.